नमस्कार मित्रांनो, हे बघा मी झाली आहे रेडी, कारण आज आहे आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आणि आम्ही चाललो आहे बाहेर जेवायला. त्यासाठी मी लगेच झाली रेडी, चला जाऊया बाहेर. आणि इथे थोडीशी काही मस्ती चाललेली, फोटो वगैरे क्लिक केले आणि तो डिनरला हे बघा अचानकपणे ठरलं आमचं. बघा इकडे ठरलं आमचं, आम्हाला ऑटो नाही भेटत आहे, आम्ही चालत चालत चाललोय. बघूया पुढे ऑटो भेटतो का. आलो आम्ही रेस्टॉरंट समोर, सराई या रेस्टॉरंटला गेलेलो आम्ही डिनरला आणि रस्ता क्रॉस करत होतो या साईडने, खूप ट्रॅफिक होती. मुंबईला तर नेहमी ट्रॅफिक असते. हे बघा गेलो आतमध्ये, माझं चाललं होतं व्हिडिओ काय, पण लगेच आम्हाला भेटलं सरप्राईज, कारण नेहाने आणला होता केक.
हा कुठे येऊन गेला मध्ये.
गणू पण बघून बापरे खुश झाला की अरे मला माहीतच नाही दीदीने केक आणला म्हणून. आणि त्याचं चाललेलं मस्ती की ही चॉकलेट माझी, ही चॉकलेट, असं चाललेलं त्याची मस्ती. आणि मग आम्ही दोघांनी बघितलं आणि लगेच आम्ही हे कॅन्डल वँडल लावले आणि लगेच आम्ही केक कट करायला घेतला. केक कट करत होतो तर लगेच गणू बोलतो हॅपी बर्थडे असं हे सॉन्ग बोलतो आणि लगेच त्याने ना तिथून चॉकलेट उचलली आणि पण स्वतः न खाता मला भरवली, यांना भरवली. आणि लगेच त्याने ना केकचं क्रीम घेतली आणि इथं फेसला लावत होता की बर्थडे आहे ना, बर्थडे आहे ना, असं चाललेलं त्याचं, मस्ती करत होता बस. आणि हे बघा इथे मी बोलली की आता जेवायचं आहे म्हणून आता केक खाऊ नका, नाहीतर मग म्हणून मी पार्सल करायला सांगितला तो केक.
झाला
आणि हे बघा गणूने चॉकलेट घेतली, पण खाण्यापेक्षा तो सांडतच होता, इकडे तिकडे पाडत होता.
गणू इकडे बघ, गणू इकडे बघ.
हे बघा डान्स करतोय, नाचतोय. आणि मग तोपर्यंत आम्ही ऑर्डर पण दिला की आम्हाला जे हवं होतं ते, आणि केक पण पार्सल करून घेतला. आणि हे बघा हॅपी ॲनिव्हर्सरीचं टॅग, हे बघा हे चिकन क्रिस्पी.
हा वाढतोय ना तो, तुला तुझ्यासमोर एवढं सांगतो.
आणि त्यांनी सगळ्या डिश एकत्र आणून दिल्या. आम्ही त्यांना बोललो की थोड्या थोड्या वेळाने आणा, त्यांनी ते एकत्र आणून दिल्या. आणि ही आहे येलो क्रीम चिकन आणि हे होतं एक त्यांचं नन चिकन असं काहीतरी नाव होतं.
चावी आणून दिले.
आणि हे कसलं चिकन, ड्रॅगन चिकन. हे चिकनचे काही डिशचे नाव मागे पुढे झालेत, कारण हे मला काही एवढं आयडिया नव्हतं. आणि थोडे नूडल्स पण मागवलेले. ही बघा नेहा इथे ना तिची शक्ती पूर्ण लावून हे
<laughs> नको नको नको.
बॉटल उघडण्याचा प्रयत्न करते, पण तिच्याने काही उघडत नाही आहे, म्हणून यांनी घेतले की चला मी पण माझी पूर्ण शक्ती लावून बॉटल उघडतो. आणि तिकडे गणूचं माझं चाललेलं की ग्लास घेऊन चेस चेस असं चाललेलं.
नका त्यांना सोडा सोडा
आणि आम्ही आमची बॉटल फोडली आणि आम्ही दोघांनी ओतून प्यायला स्टार्ट पण केलं की हा, हे बघा आम्ही पितोय, तुमची बॉटल ओपन पण नाही झाली ना, आमची झालेली लवकर ओपन. आणि हे बघा ही आईस्क्रीम मागवलेली. ही आईस्क्रीमचं नाव मला आता काही आठवत नाही, पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की ही आईस्क्रीम कुठली आहे म्हणून. काहीतरी गरम थंड असं चाललेलं आहे यांचं. आणि पोरांनी खूप फुल एन्जॉय केलं, आईस्क्रीम म्हणा, फूड म्हणा. आणि आम्ही मग सगळं फिनिश केलं आणि आम्ही निघालो घरी जाण्यासाठी.
कशाला जाता जाता नाही करतात रे.
हे बघा आईस्क्रीमचं. आणि निघालो.
मी इथे थोडे फोटो क्लिक करत होते आरशासमोर आणि मग तेवढ्यात गणू आला की चल चल मम्मी चल चल आवाज देत होता.
मग मध्येच माझं चाललेलं काहीतरी.
आणि बघा हा आला आणि आम्ही पोचलो घरी.
घेतला चल.
हे सगळे चला भेटूया उद्याच्या ब्लॉगला. बाय.
ठीक आहे.